कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगा
रस्ता क्रॉस करणाऱ्या मोटारसायकलस्वारास कारगाडीने जोराची धडक दिल्याने पती-पत्नी जागीच ठार, कारचालक फरार, अज्ञात कारचालकाविरुद्ध गुन्हा दाखल. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा सांगोला महामार्गावरील शेलेवाडी चौकात रस्ता क्रॉस करणाऱ्या मोटारसायकलवरील पती पत्नीस भरधाव वेगाने येणाऱ्या वॅगनॉर कारने जोराची धडक देऊन त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध मंगळवेढा पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान अपघातानंतर वाहनचालक घटनास्थळावरून पळून गेला असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. या घटनेची हकीकत अशी, दिनांक 18 डिसेंबर रोजी सायंकाळी 5च्या दरम्यान MH 06 CB 6735 या शाईन मोटारसायकलवरून यातील मयत विजय मारुती जाधव वय 40 व त्यांची पत्नी कविता विजय जाधव वय 35 राहणार वाकणवाडी, जिल्हा रायगड, सध्या शेलेवाडी मंगळवेढ्याहून बाजार करून शेलेवाडीकडे परतत असताना शेलेवाडी चौक क्रॉस करतेवेळी सांगोल्याकडून येणारी वॅगनॉर कार क्रमांक KA 28 MA 2351 वरील अज्ञात चालकाने भरधाव वेगात गाडी चालवून त्या मोटरसायकलस्वारास जोराची धडक देऊन त्यांना गंभीर जखमी करून दोघांच्या मृत्यूस कारणीभूत ठरला असल्याची फिर्याद अजय गोपीनाथ जाधव वय 19 याने दिल्यावर अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. अपघातग्रस्त मयत कुटुंबीय हे मूळचे रायगड जिल्ह्यातील असून उपजीविका करण्यासाठी बावची तालुका मंगळवेढा येथे लाकडापासून कोळसे पाडण्याचे काम करीत आहेत. अपघातानंतर अज्ञात चालक फरार झाला असून पोलिसांनी अपघातग्रस्त कारगाडी जप्त करून पोलीस स्टेशन आवारात आणून लावली आहे.
तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.